नमस्कार. सुवर्ण हा एक दुर्मिळ आणि मौल्यवान धातू आहेच, पण याहीपेक्षा सुवर्ण जगातील प्रत्येक संस्कृतीमध्ये शक्ती, सौंदर्य आणि पावित्र्य याचे प्रतीक म्हणून वापरले जाते. भारतीयांसाठी हा एक निर्जीव धातू नसून आपल्या सांस्कृतिक भावविश्वाचाच एक भाग आहे. आज आपण पाहूया सोन्याचे आयुर्वेदानुसार महत्त्व, त्याचे दहा गुण आणि त्याचा चिकित्सेत कसा वापर केला जातो. मी dr.smitabora आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विजयादशमी किंवा दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन केले जाते आणि शमीच्या वृक्षाची पूजा करून त्याची पाने सोने म्हणून वाटली जातात. आवर्जून सोन्याची खरेदीही केली जाते. याला बरेच ऐतिहासिक संदर्भही आहेत. पण सोन्याचे इतके महत्त्व का बरं? भावप्रकाश या ग्रंथामध्ये सुवर्णावर योग्य प्रक्रिया करून भस्म करून सेवन केल्यास त्याचे शरीरात दिसणारे दहा गुण वर्णन केले आहेत. पहिला, हे मधुर रसाचे आणि शीतगुणाचे असते. दुसरा, आपल्या शरीरातील सर्व घटक किंवा सप्तधातू जे आहेत त्यांचे पोषण करणारे असते. तिसरा, पचायला हे गुरु म्हणजे थोडे जड असते. चौथा, रसायन म्हणजे वार्धक्याचे किंवा वय वाढण्याचे शरीरावर दिसणारे दुष्परिणाम थांबवणारे, कमी करणारे असे असते. केस गळणे, पांढरे होणे, त्वचेवरच्या सुरकुत्या, अशक्तपणा, स्मृतिभ्रंश हे वार्धक्याचे परिणाम आहेत. हे सारे सुवर्णभस्माच्या सेवनाने कमी होतात. सुवर्ण हा धातू पवित्र मानला जातो, म्हणून शुभमुहूर्तावर त्याचे इतके महत्त्व आहे. इतर धातूंप्रमाणे यामध्ये गंज लागत नाही, खराब होत नाही, झिजत नाही, म्हणूनच याला पवित्र म्हटले आहे. सहावा गुण आहे बृहण म्हणजे शरीराला पुष्ट करणारे. नेत्र्य म्हणजे नेत्रांसाठी, डोळ्यांसाठी अत्यंत हितकर. नेत्रव्याधीमध्ये किंवा डोळ्यांच्या अशक्तपणामध्ये सुवर्णभस्माची औषधे खूप उत्तम काम करतात. आठवा गुण हे मस्तिष्क किंवा मेंदूचे बल वाढवणारे औषध आहे, त्यामुळेच बुद्धी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. नववा गुण आहे हे हृदयासाठी हितकर असते. हृदयरोग होऊ नये म्हणून प्रतिबंधक स्वरूपात किंवा झाल्यानंतर त्याच्या चिकित्सेमध्ये अनेक सुवर्णकल्प वापरले जातात. दहावा गुण आहे हे आयुष्य वाढवणारे आहे. याशिवाय आधुनिक शास्त्रानुसार सुवर्णभस्म हे विषहर म्हणजेच शरीरातील टॉक्झिन्स कमी करणारे, अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल काम करणारे असते. आता पाहूया सुवर्णाचा चिकित्सेमध्ये वापर कसा केला जातो. याचे मुख्यतः चार प्रकार होतात. पहिला आहे सुवर्णप्राशन. सोने उगाळून किंवा काही संस्कार करून लहान मुलांना सुवर्णप्राशन हा संस्कार केला जातो. या संदर्भात याच चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आलेलाच आहे. अधिक माहितीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
दुसरे आहे सुवर्णसिद्ध जल. सध्या पाण्याचेही वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत. Alkaline water, colloidal, black water, ionised water, oxygenated, magnetised आणि काही काही कंपन्या गोल्ड वॉटरही विकतात. अर्थात या सगळ्या पाण्याच्या किमती सामान्यांच्या आवाक्याबाहेरच असतात. हजार दोन हजार रुपये लिटरचे हे पाणी अनेक सेलिब्रिटी पितात हे आपल्याला माहीत असेलच. आयुर्वेदानुसार सुवर्ण पात्रात ठेवलेले पाणी हे सर्वश्रेष्ठ मानले आहे. सुवर्णसिद्ध जल आपण दोन प्रकारांनी बनवू शकतो. एक, शुद्ध सोन्याची काडी किंवा नाणे घ्यावे. एक ग्लास पाण्यात हे टाकून पाणी अर्धे किंवा चतुर्थांश शिल्लक राहील इतका वेळ उकळावे. पाणी थंड होईपर्यंत तो शिक्का किंवा काडी पाण्यामध्येच ठेवावी. नंतर हे पाणी पिण्यासाठी वापरावे. दुसरा प्रकार आहे तप्त सुवर्णसिद्ध जल. यामध्ये सोन्याची काडी किंवा पातळ पत्रा चिमट्यात धरून लाल होईपर्यंत गरम करावा आणि एक वाटी पाण्यामध्ये बुडवावा. असे सात, अकरा किंवा एकवीस वेळा करावे. या दोन प्रकारांपैकी पहिला प्रकार प्रॅक्टिकली सोपा आणि उपयुक्त वाटतो. आता पाहूया या सुवर्णसिद्ध जलामुळे काय फायदे होतात. आताच आपण सुवर्ण धातूचे जे दहा गुण पाहिले ते सर्व या सुवर्णसिद्ध जलामुळे मिळतातच. याशिवाय सूज कमी होते, मूड एलिव्हेटर म्हणजे मनावरील ताण कमी करून प्रसन्नता, उत्साह, ऊर्जा वाढवणारे असे हे जल असते. आमवात, संधिवात, कॅन्सर, जुनाट ॲलर्जी किंवा जीर्णव्याधी जे आजार जुनाट आहेत, गंभीर आहेत, त्यामध्ये या सुवर्णसिद्ध जलाचा खूप उपयोग होतो. तिसरा प्रकार आहे आयुर्वेदानुसार सुवर्ण कल्प जे चिकित्सेमध्ये वापरले जातात. स्वास्थ्यरक्षण आणि रोगप्रशमन या दोन्ही कामामध्ये सुवर्णभस्माचा खूप उत्तम उपयोग होतो. मात्र या महान औषधासाठी योजक वैद्य तितकाच सूक्ष्म विचार करणारा आणि काळजी घेणारा असावा. भस्म किंवा त्यापासून बनवलेली औषधे अत्यंत काळजीपूर्वक स्टँडर्डायझेशनचे सर्व नॉर्म्स पूर्ण करून बनवणाऱ्या कंपनीचीच असावी. मी माझ्या पेशंट्सना अत्यंत उच्च प्रतीची भस्मयुक्त औषधे तेही फार विचारपूर्वक वापरते. अनेक वैदू किंवा दारोदार फिरणारे स्वघोषित Ayurveda तज्ज्ञ सुवर्णभस्माची औषधे सर्रास देतात, पण भस्म योग्य प्रकारे बनवले नसेल तर फायद्यापेक्षा नुकसान होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळेच योग्य अशा Ayurveda तज्ज्ञांचा सल्ला घेऊन नंतरच सुवर्णभस्माचे सेवन करावे. आपण सुवर्णाचे चिकित्सेतले चार प्रकारचे उपयोग पाहत आहोत. त्यातला चौथा आहे तो बाह्य उपयोग आहे. सुवर्ण सध्या स्किन केअर किंवा कॉस्मेटिक ट्रीटमेंट्समध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जाते. गोल्ड फेशियल अगदी सर्रास केले जाते. त्यामध्ये किती गोल्ड असते हा भाग वेगळा. पण जर खरेच सुवर्णाचा वापर त्वचेच्या प्रॉडक्ट्समध्ये किंवा कॉस्मेटिक्समध्ये केला तर त्यामुळे कोणते फायदे होतात?
तर सुरकुत्या, वांग, त्वचेवरील डाग हे कमी होतात. तीव्र सूर्यप्रकाशामुळे त्वचेवर झालेले दुष्परिणाम कमी होतात. त्वचेची लवचिकता वाढते, वर्ण उजळतो. अशा प्रकारे सुवर्णप्राशन, सुवर्णसिद्ध जल, सुवर्णभस्म किंवा औषधे आणि त्वचेसाठी बाह्य वापर या चार प्रकारांनी सुवर्णाचा वापर चिकित्सेमध्ये केला जातो. जे स्वस्थ आहेत त्यांना सोन्याचे सर्व फायदे हवे असतील तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे सुवर्णसिद्ध जल हा सोपा आणि परिणामकारक उपाय आहे. लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन आहे आणि जे आजारी आहेत त्यांच्यासाठी सुवर्णयुक्त औषधांचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करावा. आज विजयादशमी किंवा दसरा या निमित्ताने आपल्या शरीर मनाच्या आरोग्याकडे लक्ष देण्याचा संकल्प करूया. त्यासाठी नवीन नियम किंवा निश्चय घेऊन ते कृतीत आणूया. आपले शरीर सोन्यासारखे शक्तिमान, तेजस्वी बनवूया. आपले मन सोन्यासारखे लवचिक आणि शुद्ध बनवू. स्वतःची आणि समाजाची उन्नती घडवू. अशा शुभ संकल्पांना माझ्या हार्दिक सदिच्छा. शुभम भवतु. धन्यवाद.